पौष पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. शाकंभरी देवी ही दुर्गेचं एक रूप आहे आणि या शाकंभरी देवीच्या अवताराची रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत. तर बांधवांनो, पौष पौर्णिमेला काळूबाई देवीची फार मोठी यात्रा असते मांढरगडावरती. तर बांधवांनो, आई काळूबाई म्हणजेच महादेवीचा अवतार आहे. तर या पौष पौर्णिमेला आपण नक्की शाकंभरी स्वरूपात आपल्या कुलस्वामिनीची नक्की पूजा करा. आपली कुलस्वामिनी आपल्या पाठीशी नक्की उभी राहील. तर बांधवांनो, 64 योगिनी आणि या 64 योगिनीचं मूळ स्वरूप ही देवी महादेवी आहे. हजारो वर्षापूर्वी या पृथ्वी तलावर संपूर्ण जीवन अंधकारमय झालेलं होतं. राक्षसी वृत्ती वाढली होती. साधू संत मुनी यांना राक्षस मारत होते. एवढंच नाही तर बांधवांनो, देवी देवतांना सुद्धा हरवलं होतं राक्षसांनी. अशाच एका महाभयंकर राक्षसाच्या वधासाठी, या सृष्टीला भयमुक्त करण्यासाठी, देवी देवतांना भयमुक्त करण्यासाठी महादेवीनं घेतलेला अवतार म्हणजे शाकंभरी देवी. रहस्यमय अशी कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. आणि कथा ऐकल्यानंतर बांधवांनो, जे पुण्य लाभतंय आपल्याला ते म्हणजे कुलस्वामिनी आपल्या पाठीशी राहणार हे निश्चित. तर बांधवांनो, प्राचीन काळी या पृथ्वीवरती दुर्गमासूर नावाचा एक भयंकर असा राक्षस राहत होता. आणि हा दुर्गमासूर अत्यंत बलवान, पराक्रमी, धूर्त कावेबाज होता. तो देवांचा, मानवांचा, ऋषींचा, मुनींचा फार द्वेष करायचा. देवांचं जीवन वैभवात होतं, मानव श्रद्धेनं जगत होते, समाधानानं राहत होते. ऋषी मुनींचं सामर्थ्य त्यांच्या श्रेष्ठ अध्ययनात होतं, मंत्रशक्तीत होतं. सगळं काही हा दुर्गमासूर बारकाईनं पाहत होता. अत्यंत द्वेष बुद्धीनं या सर्वांचा नाश कसा करता येईल याचा विचार हा राक्षस करत होता. आणि एके दिवशी विनाशकारी अज्ञात शक्तीनं या दुर्गमासुराला प्रेरणा दिली की शत्रूचं बळ कशात आहे ओळख, बळापासून शत्रूला दूर कर, शत्रू निर्बल हतबल झाला की त्याची हत्या कर व विजय मिळव, असा अज्ञात शक्तीनं या दुर्गमासुराला सुचवलं. आणि या दुर्गमासुरानं या दुष्टानं दिलेला सल्ला ऐकला आणि ठरवलं. आणि हा राक्षस हिमालयात गेला. ब्रह्मदेवाची तपश्चर्या तो करू लागला. त्यानं कठोर अशी तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं. आणि त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले, हे असुरा, मी प्रसन्न आहे, वर माग. हात जोडून हा दुर्गमासूर म्हणाला, देवा, संपूर्ण वेदांचं ज्ञान माझ्याकडे असावं, संपूर्ण मंत्रशक्ती ज्ञानासह माझ्या हातात यावी, देवतांना मी पराभूत करावं. अहो, ब्रह्मदेवानं राक्षसाचा धूर्तपणा समजला, तरीही स्मित हास्य केलं देवानं आणि ब्रह्मदेवानं तथास्तु म्हटलं. आणि त्यांनी तथास्तु म्हटल्याबरोबर संपूर्ण सृष्टीमध्ये अचानक विनाशकारी शक्ती निर्माण झाली. देव, ऋषीमुनी, मानव यांच्या जीवनाचा आधार देणारं चैतन्य देणारं वेद ज्ञान त्याच्यापासून निघालं, त्यांच्यापासून, आणि ते दुर्गमासुराकडे आलं. मंत्रशक्ती सामर्थ्यासह या असुराकडे आली. बघा, सामिष्ट झाली संपूर्ण मंत्रशक्ती. सृष्टीमधलं चैतन्य संपलं, संपूर्ण शक्ती संपली आणि देव ऋषी मुनी मानव तेजोहीन झाले, शक्तिहीन झाले, हतबल झाले. आणि या वरदानामुळे शक्ती संपन्न झालेला हा दुर्गमासूर सर्वत्र हाहाकार माजू लागला. साधू ऋषी मुनींना तो मारावया लागला. त्यानं फतवाच काढला की देवांची पूजा करायची नाही तर माझीच पूजा करायची. आणि अक्षरशः त्यानं सर्वांचा पराभव केला. संपूर्ण सृष्टीवरती अन्याय अत्याचार त्या ठिकाणी वाढला आणि संपूर्ण सगळीकडेच अत्याचाराला सुरुवात झाली. संपूर्ण सृष्टीचं जीवन हे अंधकारमय होऊन गेलं आणि हा दुर्गमासूर उन्मत्त झाला आणि त्या राक्षसानं मानवाचे हत्याकांडच चालू केलं, पर्वत चालू केलं हत्याकांडाचं. आणि त्यामुळं अखेर सर्व देव ऋषी मुनी स्वतःला वाचवीत अरण्यामध्ये गेले आणि एका खोल गुहेमध्ये लपून बसले. उंच उंच पर्वतामध्ये दडलेल्या गुहेमध्ये त्या असुराचं लक्ष त्या ठिकाणी गेलं नाही. बाहेरच्या जगात क्रूर राक्षसांचं थैमान चाललं होतं आणि इकडे गुहेमध्ये जीवनाचं नवपर्व उदयास या ठिकाणी आलं. सामर्थ्यहीन, ज्ञानहीन आणि मंत्रहीन झालेलं देव ऋषी यांनी श्रद्धेची कास धरली त्या ठिकाणी. तर बांधवांनो, एक वेळ बाहूतील शक्ती नष्ट होते, एक वेळ बुद्धीचं सामर्थ्य नष्ट होतं, पण मनामध्ये खोलवर रुजलेली श्रद्धा कधीही नष्ट होत नाही. आणि हीच श्रद्धा अंधाऱ्या गुहेमध्ये जागी झाली. अंधारामध्ये जसं प्रकाश किरण यावं तसं झालं. सर्व देव ऋषी आणि मानव जगत मातेला शरण त्या ठिकाणी गेले. आदिमाया महादेवीची उपासना करू लागली सगळेजण. आणि महादेवीची उपासना त्या ठिकाणी अगदी मनापासून सगळ्यांनी केली. गुहेतील भयानकता या श्रद्धेमुळे गेली निघून आणि मंदिरातील मंगल ठिकाणी निर्माण झाली. हो, श्रद्धेमुळे मोठा आधार निर्माण झाला आणि एका नव्या तेजाचा, सामर्थ्याचा प्रत्यय सर्वांना त्या ठिकाणी येऊ लागला आणि उपासनेला त्या ठिकाणी सफलता मिळाली. सर्वांच्या समोर भगवती त्या ठिकाणी प्रकट झाली. अहो, तिचं रूप हे आगळं वेगळं होतं. भव्य सृष्टीतील डोंगर पर्वत, हिरवीगार झाडी, नाना रंगाची फुले, पाने, फळे या सर्वांची मिळून देवी त्या ठिकाणी तयार झाली. तिचं रूप विविध रंगाने नटलेलं होतं, तेजस्वी होतं. जिकडं पाहावे तिकडं देवीचं तेजस्वी डोळे दिसत होते. सर्वजण देवीला शताक्षी म्हणू लागले त्या ठिकाणी. आणि देवीच्या 100 नेत्रामधून कृपामृताचा वर्षाव त्या ठिकाणी झाला. आणि या वर्षावामुळे सर्वत्र उल्हासित झाले सर्वजण त्या आणि त्या ठिकाणी सर्वांना नवीन जीवन मिळालं. आणि बांधवांनो, देवीनं अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी भाज्या फळं तयार केली आणि रुचकर असं पदार्थ तयार केलं. आणि आईच्या ममतेनं सर्वांना पोटभर त्या ठिकाणी ते जेवण खायला दिलं आणि सर्वांना तृप्त केलं. आणि देवीला सर्वजण शाकंभरी देवी आणि म्हणू लागले. आणि यानंतर देवी गुहेच्या बाहेर आली आणि तिने गुहेच्या तोंडाला तळपतं असं मोठं चक्र ठेवलं देवांच्या संरक्षणासाठी, साधुऋषींच्या संरक्षणासाठी. आणि देवीने आपली शस्त्र अस्त्र बाहेर काढली आणि या दुर्गमासुराला युद्धासाठी आव्हान दिलं. देवीनं गर्जना केली मातेनं त्या ठिकाणी. अहो, हा दुर्गमासूर सुद्धा महाभयंकर होता. आपलं सैन्य घेऊन त्या ठिकाणी तो आला. महाभयंकर असं त्या युद्ध चालू झालं, परंतु महादेवीच्या पुढं या राक्षसांचा टिकाव लागला नाही. अखंड विश्वाला निर्माण करणारी माता आहे हो. आणि त्या ठिकाणी महादेवीनं संपूर्ण राक्षसांचा आणि या दुर्गमासुराचा त्या ठिकाणी वध केला आणि संपूर्ण या विश्वाला भयमुक्त केलं. सर्व ज्ञान, मंत्रशक्ती देवांच्याकडे परत माघारी आली. आणि देवी म्हणाली की हे श्रेष्ठ ज्ञान आहे, हीच माझी वाणी आहे, हीच माझी मंत्रशक्ती आहे आणि हेच माझं स्वरूप आहे. ज्ञानाची उपासना करा, मंत्रशक्तीची आराधना करा, हीच माझी उपासना. आणि एवढं बोलून देवी त्या ठिकाणी अंतर्धान पावली. शाकंभरी देवी माऊली देवी होती आणि तिनं सर्वांचं रक्षण केलं, पालनपोषण केलं. म्हणून बांधवांनो, पौष पौर्णिमेला देवीची उपासना नक्की करा शाकंभरी स्वरूपात. बांधवांनो, हजारो वर्षापूर्वी ज्या ज्या वेळेला अन्याय अत्याचार वाढला त्या त्या वेळेला महादेवीनं अशी अनेक रूपं घेतली. आणि 64 योगिनी म्हणजेच बांधवांनो महादेवीची रूपं आहेत सगळी. आदिमाया पौष पौर्णिमेला मांढर नावाच्या गडावरती आई काळूबाईची भव्य अशी यात्रा त्या ठिकाणी भरते. बांधवांनो, भव्य लाखो लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात. त्या ठिकाणी आपण अवश्य जा पौष पौर्णिमेला आणि आई काळूबाईची पूजा शाकंभरी स्वरूपात नक्की करा. माता आपल्या पाठीशी राहील. बांधवांनो, शाकंभरी देवी म्हणजे महादेवी आहे, ज्या मातेनं संपूर्ण देवी देवतांना निर्माण केले. बांधवांनो, संपूर्ण जीवसृष्टीच्या देवीनं निर्माण केली. सुंदर अशी माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शाकंभरी मातेचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की आम्हाला द्या. जय हिंद, जय भारत.